त्यांनी काय बोलायचं याच्यासंबंधी काही मी फारसं बोलू इच्छित नाही. अशा प्रकारे वयाचा हिशोब वगैरे काढलं, अशा गोष्टी काढण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही.
पवारसाहेब, सातत्याने अजित पवार यांच्याकडनं तुमच्या वयाचा उल्लेख जो आहे तो वारंवार अनेक सभांमध्ये केला जातो. तुम्ही कधी थांबणार असा प्रश्न जो आहे तो जनतेसमोर अजित पवार उपस्थित करतात. त्यांना तुमच्याकडनं काही प्रत्युत्तर आहे का?
असं आहे की त्यांनी काय बोलायचं याच्यासंबंधी काही मी फारसं बोलू इच्छित नाही. अशा प्रकारे वयाचा हिशोब वगैरे काढलं हे त्यांना योग्य वाटत असेल तर ते करू शकतात. आता माझ्याच बाबतीत जर विचार करायचा झाला तर मी पार्लमेंटरी पॉलिटिक्समध्ये 1967 साली आलो. 1967 till today, not even one day's break, continuously कधी विधिमंडळ असेल राज्याचं किंवा देशाची संसद असेल त्या ठिकाणी मी काम करतो. आणि या सगळ्या काळामध्ये कधीही माझ्या सक्षमतेबद्दल, काम करण्याच्या पद्धतीबद्दल कधी विरोधकांनी सुद्धा फार विषय त्यांनी काढले नाही. आणि प्रश्न वयाचा आणि कार्यक्षमतेचा असेल तर अनेक लोकांच्याबद्दल मला सांगता येईल. साधी गोष्ट, Morarjibhai Desai. Morarjibhai Desai at the age of 83 he was a prime minister. कर्तबगार होते, काम करत होते, त्यांच्या मागे लोकांचं बहुमत होतं आणि त्यामुळं अशा गोष्टी काढण्याची आवश्यकता असं मला स्वतःला वाटत नाही.
परंतु अजित पवार सातत्याने एकेरी उल्लेख करतात.
नाही, पण सर, मुद्दामून अशा पद्धतीनं सांगितलं जातंय की सातत्यानं तुमच्या वयाचा उल्लेख बाबा अजितदादा गटातून का करण्यात येतोय? कारण की तुम्हाला जी सहानुभूती मिळते ती कमी करण्यासाठी अशा पद्धतीने तुमचं वय काढलं जातंय.
मी काही त्याच्या खोलात जात नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.